आमच्या DSNews24 चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. नमस्कार, मी अश्विनी पुरी, DSNews24 मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. बघणार आहोत बातमीचा सविस्तर आढावा.
संगमनेर तालुक्याच्या पठार भागातून एक खळबळजनक बातमी समोर आली आहे. पठार भागातील केळेवाडी गावच्या शिवारातील गाढव दऱ्यात चोरीच्या उद्देशाने आलेल्या अज्ञात चोरट्यांनी घरात घुसून शेतकऱ्यावर सशस्त्र जीवघेणा हल्ला केल्याची घटना मंगळवारी मध्यरात्रीच्या सुमारास घडली आहे. त्यामुळे परिसरामध्ये एकच खळबळ उडाली आहे. केळेवाडी शिवारातील डोंगराच्या कुसेला वसलेल्या गाढव दऱ्यातील एकांतामध्ये दोन घरे वास्तव्यास आहे. दरम्यान मंगळवारी रात्री 2 वाजेच्या सुमारास चोरीच्या उद्देशाने 3 ते 4 सराईत चोरटे वस्तीवर आले. यावेळी पहिल्यांदाच त्यांनी शेजारी राहणाऱ्या ठमा लामखडे यांच्या घराला बाहेरून कडी लावली. त्यानंतर विश्वास मारुती लामखडे यांच्या घराच्या बाजूला दबा धरून बसले. या दरम्यान विश्वास लामखडे यांच्या पत्नीला जाग आली. तसेच त्या लघुशंकेसाठी घराचा दरवाजा उघडून बाहेर आल्या असता त्यांना यावेळी 3 ते 4 अज्ञात चोरटे दबा धरून बसलेले दिसले. त्यानंतर त्यांनी आरडाओरडा करत घराच्या पडवीमध्ये पळ काढला. पडवीचा दरवाजा बंद करून घेतला. त्यांच्या आवाजानं लामखडे यांना जाग आली. नेमकं काय घडलं हे बघण्यासाठी त्या घराबाहेर येण्यास निघाल्या. त्याचवेळी सराईत चोरांनी त्यांच्यावर लाकडी दांडके, कुऱ्हाडीने, चाकूने जीवघेणा हल्ला केला. लामखडे यांनी देखील स्वतःचा बचाव करत त्यांच्याशी झटापट केली. मात्र आपला बचाव करताना त्यांनी घरातून शेतात पळ काढला. मात्र या हल्ल्यामध्ये ते गंभीर जखमी झाले, तर त्यांच्या पत्नी बालंबाल बचावली आहे. या घटनेत घरातून काही रोकड रक्कम देखील लंपास केली आहे. मात्र चोरांनी त्यांच्या घरामध्ये घुसून उचकापाचक केली आहे. मुद्देमाल गुंडाळून घाई गडबडीमध्ये पळ काढला. त्यातील दोघांचे सँडल तर एकाचे बूट आणि बॅटरी व मनगटी घड्याळ घटनास्थळावर आढळून आले. दरम्यान हा सर्व प्रकार चालू असताना शेजारील ठमा लामखडे यांच्या घराला बाहेरून कडी लावली असल्यामुळे तेही हतबल झाल्या होत्या. परंतु त्यांनी फोनद्वारे गावातील तरुणांना घटनेची माहिती दिली. यानंतर गावातील नागरिकांनी घटनास्थळी धाव घेत घराची कडी काढली आहे. तर जखमी शेतकरी विश्वास लामखडे यांना खासगी हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आले. त्यानंतर त्यांना पुढील उपचारासाठी आळेफाटा येथे हलवण्यात आले. दरम्यान घटनेची माहिती मिळताच घारगाव पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक दिगंबर भदाणे, पोलीस उपनिरीक्षक निवांत जाधव, पोलीस उपनिरीक्षक सुनील आहेर, सुभाष बोडखे, प्रमोद गाडेकर, आदिनाथ गांधले, बाबूराव गोडे यांनी घटनास्थळी धाव घेतली. उपविभागीय पोलीस अधिकारी यांनी देखील घटनास्थळाला भेट देत श्वान पथक तसेच तज्ज्ञ यांना पाचारण करत घटनास्थळाची पाहणी केली, तर पंचनामा करत पुढील तपास सुरू आहे. DSNews24साठी अश्विनी पुरी, संगमनेर.